उद्या दुसरा सोमवार असल्याने सकाळी महामृत्युंजय मंदिरात होणार अभिषेक. भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात उद्या श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार असल्याने येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात सकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला व पिंडीला दुग्धाभिषेक करण्यात येणार असून महादेवाच्या मूर्तीला व शिवलिंगाला तसेच नंदीजवळ आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात येणार आहे. नंतर महाआरती संपन्न होणार आहे व सायंकाळच्या वेळेस साडेसहा वाजता आरती झाल्यावर सात वाजता महाप्रसादाचे आयोजन शिवभक्तांच्या वतीने करण्यात आले असून तरी सर्व शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे.
जय भोले. सुरू असलेल्या पवित्र श्रावण महिन्यातील उद्या दुसरा सोमवार असल्या कारणाने महामृत्युंजय मंदिर स्मशानभूमी येवला येथे महादेवाच्या मंदिरात बाबांच्या मूर्तीला व शिवलिंगाला दुग्धाभिषेक, पंचामृताचा अभिषेक, त्याचप्रमाणे महाआरती या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तरी पहाटे पाच वाजता सर्व शिवभक्तांनी महाअभिषेकासाठी उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे या ठिकाणी महाप्रसादाचा देखील कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि सायंकाळी सात वाजता आरतीनंतर सहा वाजता आरती होईल आणि सहा नंतर आरती झाल्यानंतर सात वाजता महाप्रसादाचं आयोजन शिवभक्तांतर्फे केलेलं आहे. तरी सर्व शिवभक्तांना विनंती आहे, या महाप्रसादाचा व अभिषेकाचा सर्व भक्तांनी लाभ घ्यावा. श्रावण महिन्याचा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.